नमस्कार, मी बाबासाहेब मुजमुले KAIZEN India news चॅनेलमध्ये आपले स्वागत करतो. आज सव्वीस नोव्हेंबर देशभर संविधान दिन म्हणून साजरा करण्यात आला. छत्रपती संभाजीनगर येथील एल आय सी कार्यालयात संविधान दिनाच्या अमृत महोत्सवी वर्षानिमित्त एस सी एस टी बौद्ध आयुर्विमा कर्मचारी कल्याण संघटनेतर्फे पाचशे संविधान ग्रंथांचे वाटप करण्यात आले. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून छत्रपती संभाजीनगर विभागाचे वरिष्ठ मंडळ प्रबंधक उदय सुदुंब्रेकर उपस्थित होते. पी एन आर व्यवस्थापक संतोष धोटे, लायझन सेक्रेटरी गणेश रेड्डी यांच्यासह कर्मचाऱ्यांची उपस्थिती होती.
मी भीमराज लिमाडे, एल आय सीमध्ये नाईन एट टू शाखेमध्ये विकास अधिकारी म्हणून कार्यरत आहे. आज आम्ही अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती व बौद्ध आयुर्विमा कर्मचारी कल्याण संघटनेच्या वतीने अ, संविधानाच्या पंच्याहत्तराव्या अमृत महोत्सवी वर्षाचं कार्यक्रमाचं आयोजन इथे केलं होतं. महोत्सवी वर्षाचं आम्ही औचित्य साधून संविधानाच्या पाचशे प्रतींचं वाटप इथे केलेलं आहे.
अं, यामागचा उद्देश काय होता?
अ, यामागचा उद्देश असाच आहे की आज जसं आपल्या सगळ्यांना माहिती आहे की सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी आपल्या भारत देशाने संविधानाचा स्वीकार केला आणि खऱ्या अर्थाने प्रजासत्ताक राष्ट्राचा पाया रोवला गेला. आज आपण या पंच्याहत्तराव्या वर्षामध्ये इथे पदार्पण करत आहोत आणि पंच्याहत्तर वर्ष झाली तरी देखील आपल्यापैकी बरेचसे असे लोक आहेत ज्यांना आपल्या संविधानाची ताकद, आपल्याला असलेले मूलभूत अधिकार, त्यांची कर्तव्ये, त्यांचं अजूनही जेवढं म्हणावं तेवढं नॉलेज आपल्या लोकांपर्यंत नाहीये. तर आम्ही हे पुस्तक वाटप करत असताना आमचा हा प्रामाणिक हेतू असा होता की घर घर, प्रत्येक घरामध्ये संविधान गेलं पाहिजे आणि प्रत्येक लोकांना आपल्या संविधानाची, आपल्या कर्तव्याची, आपल्या अधिकारांची जाणीव झाली पाहिजे. या हेतूने आम्ही या प्रतींचं वाटप केलेलं आहे.
मी Vimal Pagare, L I C office S C S T असोश असोसिएशनची मी अध्यक्षा. आपल्या सगळ्यांना भारतीय संविधानाच्या दिनाच्या पंच्याहत्तराव्या वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. जय भीम, जय भारत, जय संविधान.
हां, जय भीम. मी किरण जाधव, General Secretary, Aurangabad Division, S C S T and Buddhist Welfare Association, Aurangabad Division. पंच्याहत्तरव्या जे संविधान दिवस आहे, या निमित्त सगळ्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. अ, मा- माझ्यातर्फे आणि माझ्या परिवारातर्फे आणि एल I C परिवारातर्फे सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा.